Dhule जिल्ह्यातील दोन नगर परिषदा आणि एक नगरपंचायतीची निवडणूक पार पडल्यानंतर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी उत्तमरित्या बंदोबस्त ठेवून स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी मतपेट्या ठेवण्यात आलेल्या आहे. आपण Dhule जिल्ह्यातील शिरपूर वरवाडे नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पेट्या ज्या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत त्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर बघितलं या ठिकाणी जे काही सहाय्यक निवडणूक अधिकारी आहेत ते आणि पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. हे अधिकारी नेहमीच दर दोन तासानंतर या मतदान पेट्या ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूमला भेट देत असतात आणि या ठिकाणच्या बंदोबस्ताची माहिती देत असतात. आपल्या समवेत सहाय्यक निवडणूक अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, नेमकं कसा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला?
शिरपूर वरवडे नगर परिषदेसाठी दोन डिसेंबरला मतदान झाल्यानंतर पंच्याहत्तर मतदान केंद्राचे सर्व ई व्ही एम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. त्यासाठी पोलीस विभागामार्फत एक पी एस आय दर्जाचा अधिकारी सोबत बारा अंमलदार असा मोठा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एस आर पी एफचे एक हाफ प्लॅटून इथं नेमणूक करण्यात आलेली आहे व त्यांच्यामार्फत चोवीस तास एक गार्ड स्वतंत्र असतो, आणखी त्यांच्यामार्फत बंदोबस्त देण्यात आलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी जी काही स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी सीसीटीव्हीची काही व्यवस्था आहे ती कशा पद्धतीने?
नगर परिषदेमार्फत ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम ठेवण्यात आले त्या आतमध्ये सुद्धा दोन सी सी टी व्ही कॅमेरे, तसेच बाहेरचा पॅसेज आहे, पहिल्या मजल्यावरती स्ट्रॉंग रूम असल्यामुळे बाहेरचा पॅसेज, तसेच स्टेअर केस आणि खालच्या ग्राउंड फ्लोअरवरती सुद्धा असे एकूण सोळा सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. आणि त्यासाठी कंट्रोल रूममध्ये पोलीस कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा एल ई डी स्क्रीन त्या ठिकाणी लावण्यात आले, जेणेकरून ते देखरेख करू शकतात. त्याचप्रमाणे ग्राउंड फ्लोअरवरती सुद्धा एक त्रेचाळीस इंचाचा टी व्ही ठेवून आम्ही उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना त्या ठिकाणी ते येऊन ते फुटेज बघू शकतात.
नक्कीच, मात्र या अनेक जिल्ह्यांमध्ये बरेचसे जे काही राजकीय पदाधिकारी आहे हे रात्रीचा पहारा देत आहेत. अशा पद्धतीची काही तक्रार किंवा काही आहे का आपल्या या मतदान सुरक्षा ठिकाणी?
नाही, यामध्ये आम्ही दोन तारखेला जेव्हा रात्री E V M room strong केले तेव्हापासून सर्व उमेदवारांच्या उमेदवार प्रतिनिधींना सर्व पुढचं नियोजन कसं राहील याबद्दल ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे इतर विभाग आहेत नगर परिषद सोडून त्या विभागातील सर्व वर्ग दोन दर्जाचे अधिकारी यांची आठ आठ तासाच्या निगराणीसाठी इथं नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवारांना सुद्धा या सर्व गोष्टींची माहिती देण्यात आली असून उमेदवार सुद्धा वारंवार इच्छा असेल तेव्हा येतात आणि त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूमची पाहणी करून जातात. खाली ते आपल्या सी सी टी व्हीमध्ये बघून जातात किंवा फिजिकली त्यांना जर स्ट्रॉंग रूम बघायचा असेल तर त्यांच्यासाठी पण आम्ही व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी ते येऊन पाहणी करून जातात व तशी आपली नोंद भेट रजिस्टरमध्ये करून जातात. तसेच या संदर्भात त्यांच्या पुन्हा काही शंका समाधान असेल तर ते आम्ही संपर्क क्रमांक दिलेले आहेत व निवडणुकीत सुद्धा त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे व अजूनही त्यांच्या शंका समाधान झाल्यामुळे कुठलीही तक्रार प्राप्त नाही. या संदर्भात आम्ही सर्व राजकीय पक्ष व सर्व उमेदवारांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य आहे. त्यामुळे आतापर्यंत निवडणुकीत व नंतर सुद्धा अशा कुठल्याही प्रकारची तक्रारी प्राप्त नाही.
नक्कीच या ठिकाणची जी काही व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे स्ट्रॉंग रूमची, तर ती अत्यंत व्यवस्थित आहे. अनेक पोलीस कर्मचारी ह्या ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे काही वर्ग दोनचे अधिकारी हे देखील आठ आठ तासाच्या ड्युटीवर या ठिकाणी ठेवण्यात आलेले, त्यामुळे या ठिकाणचा स्ट्रॉंग रूम आता सध्या अत्यंत सुरक्षितरित्या या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. Manesh Masole, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.